सूर्यग्रहण जे होईल ते मीन राशीमध्ये होईल. तिथं सहा ग्रह एकत्र आहेत. प्रश्न असा येतो मित्रांनो की हे राहूबरोबर आलेले जे ग्रह आहेत हे थोडा भ्रम तयार करतात, पण त्याचबरोबर मित्रांनो त्याची एक चांगली बाजू पण असते. नेहमी जेव्हा जेव्हा ग्रहण आलेलं आहे त्यावेळेस कुठली ना कुठली तरी समस्या जी आहे ती मुळातून बाजूला सरकताना आपण अनुभवलेला आहे. आणि हे असं असतं मित्रांनो, ज्या दिवशी ग्रहण होतं तिथून पुढं चार महिन्यानंतर आपल्याला त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी कुठं ना कुठंतरी सुगावे मिळत जातात आणि त्या दृष्टीने आपण वाटचाल करण्यास सुरुवात करत असतो. मग ही जी संकल्पना आहे किंवा हा जो विचार आहे हा बाराही राशींना लागू पडत असतो.
श्री राम.
रवी, राहू, चंद्र, शनी, बुध आणि नेपच्यून हे सर्व ग्रह कुठं ना कुठंतरी आपले कार्य करत असतात आणि केंद्रामधील जे ग्रह असतात ना ते अत्यंत शक्तिशाली ठरतात. इच्छापूर्तीसाठी ते विविध मार्गांनी मदतही करू शकतात आणि तसाच काही योग आता गोचरीने सुरू झालेला आहे. जसं मी याआधी एक व्हिडिओ केला त्याच्यामध्ये असं भाकीत होतं की कोणता ना कोणता तरी भ्रम जे आहेत हे सहा ग्रह मीन राशीमध्ये तयार करतील, पण याच उलट ते अजून एक चांगलं काम करतील, ते म्हणजे बाराही राशींच्या कोणती ना कोणती तरी छोटी इच्छा जी असते, जी मनामध्ये अनेक वर्ष राहिलेली असते, ती इच्छा पूर्ण करण्याचा मार्ग ते सहाही ग्रह मोकळा करून देत असतात. सहा महिन्यातून एकदा तरी सूर्यग्रहण असतंच, पण हे मीन राशीमधलं आहे, गुरुच्या राशीमधलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की रवी आत्मविश्वास आणि इच्छाशक्ती दाखवतो, शक्ती, संकल्पना शक्ती मजबूत करतो. इच्छापूर्तीसाठी आवश्यक असलेल्या स्पष्ट उद्दिष्टे ठेवण्यास तो मदतच करत असतो. यामुळे इच्छापूर्तीसाठी तुमची दृढताही वाढत असते. सूर्योदयो कुरुते यस्य संकल्पः च फलप्रदः. सूर्यासारखी दृढता असेल तर संकल्प आपल्याला नक्कीच मदत करतो आणि तो आपली इच्छाही पूर्ण करून देतो. राहू तीव्र इच्छा आणि कल्पनाशक्ती दाखवतो. राहू अतिरिक्त ऊर्जा आणि अपार शक्तीही देतो. कल्पनाशक्ती आणि मानसिक शक्ती पण वाढवतो. इच्छित गोष्ट सहजपणे आकर्षित करण्यास राहूच मदत करत असतो. राहुश्चैव मनःशक्तिं ददाति संकल्प सिद्धये. राहू इच्छाशक्ती आणि मानसिक सामर्थ्य वाढवतो. आता इथे चंद्र पण येईल, तो भावनात्मक शक्ती आणि आतून प्रेरणा देणारा पण आहे.
मानसिक स्थैर्य आणि अंतःप्रेरणा वाढवण्यासाठी सुद्धा हा चंद्र मदत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की शनी सदा कर्मफलम ददाती संयमम च दृढम करोत. शनी कर्मानुसार फळ देतो आणि संयम पण वाढवतो. शिवाय बुध जो आहे तो बौद्धिक स्पष्टता म्हणजे विचारांची स्पष्टता आणि संवाद शक्ती वाढवत असतो. त्यामुळे बुधाच्याही मदत जी आहे तिथं त्या सर्व व्यक्तींच्या बुद्धीला मिळणार आहे. त्यामुळे योग्य विचारसरणी आणि व्यावहारिक कौशल्य जे आहे ते संवाद कौशल्य वाढवण्यासाठी बुध मदत करतो. बुधो बुद्धिं प्रयच्छति यथा संकल्पते तथा भवती. बुध बुद्धी वाढवतो आणि विचारांप्रमाणेच तो परिणाम मिळवूनही देतो. आणि नेपच्यून काय करतो, आत्मिक ऊर्जेची जोड जी आहे ती ह्या सर्व ग्रहांना देईल. आध्यात्मिक इच्छाशक्ती आणि गूढशक्ती तो वाढवणार आहे. ध्यान, संकल्प आणि अंतर्ज्ञानाद्वारे इच्छापूर्ती करण्यास हा नेपच्यून मदत करत असतो आणि तो अंतःप्रेरणेसाठी नेहमी महत्त्वाचाच आहे. नेपच्यून मित्रांनो कल्पनाशक्ती आणि संकल्पसिद्धीला एक बल देणारा ग्रह मानला जातो फलज्योतिषामध्ये. आणि आता सर्व झालेलं काय, हे सहा ग्रह मंगळाच्या केंद्रभावात आलेले आहेत. त्यामुळे त्यांची क्रियाशीलता वाढणार आहे, धाडसी वृत्ती वाढणार आहे. मंगळ तात्काळ कृती करण्यास प्रवृत्त करतो. संकल्प केल्यानंतर त्याची इच्छा पूर्ती करण्यासाठी जे धैर्य लागतं ते सुद्धा मंगळ मिळवून देतो. त्यामुळे कोणतीही संधी जर तुम्हाला मिळाली ना तर तुम्ही त्वरित कृती करा आणि त्यासाठी मंगळ तुम्हाला मदत करेल. मंगलो बलदायक हा संकल्प सिद्धये कार्यम करोत. मंगळ ऊर्जा आणि इच्छापूर्तीसाठी कृती करण्यासाठी प्रेरणा देत असतो. म्हणून मित्रांनो मला असं वाटतं, जरी हे सहा ग्रह तुमच्या मनामध्ये थोडा भ्रम तयार करत असतील, काही काल्पनिक गोष्टींचं जाळं तयार करत असतील, तरीसुद्धा ह्या सर्व ग्रहांचं जे काही युती संघर्षण झालेलं आहे ते मंगळाच्या केंद्रयोगात आहे. त्यामुळे एखादी समस्या मुळापासून बाजूला करण्यासाठी जो मार्ग असतो की नाही, तो मार्ग हे ग्रह तुम्हाला दाखवतील आणि मार्ग दाखवणारा गुरु असतो आणि त्या गुरुच्या मीन राशीमध्येच हे ग्रहण मित्रांनो लागलेलं आहे. यथा संकल्पते तथा भवती. मनाने संकल्प केला तर ते घडत जाईल. त्यामुळे तुम्ही मनाने सकारात्मकपणे कोणताही संकल्प करा, तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होताना भविष्यामध्ये दिसून येईल. तर मला वाटतं हेच मर्म आहे मीन राशीतील सहा ग्रहांबरोबर होणाऱ्या ग्रहणाचं.
मुद्दा नंबर दोन, हे ग्रहण भारतात दिसेल किंवा न दिसेल ह्या गोष्टीवरती मी कधी फारसा विचार केला नाही आहे. ग्रहण जरी दिसत नसेल तरी त्याचा कुठं ना कुठंतरी एक दैवी शक्तीचा जो कॉस्मिक असतो तो कुठं ना कुठंतरी मनामध्ये घर करून जातो एखाद्या व्यक्तीच्या आणि त्यातून एक विचार उत्पन्न होतो आणि त्या विचारातूनच घटना घडत जातात. त्यामुळे ग्रहण नाही दिसले तरीसुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो आणि तो मनावर होऊ शकतो. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.